नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. तर आज आपण आलेलो आहोत भिवंडीमधल्या प्रिंट स्टॉप या फॅक्टरीमध्ये. सो आता ही फॅक्टरी कशी आहे ते मी तुम्हाला दाखवते. चल, सगळ्यात आधी तर एंट्री मारल्या मारल्या आपल्याला हे एवढं मोठं भारी बघायला सुरू. आता आपल्याला जायचं आहे मध्ये. इकडे सगळे कार्ड्स आहेत आणि हे कसे बनवतात ते सुद्धा आपल्याला मध्ये बघायचं आहे. सो चला, एंट्री मारल्या मारल्या सगळ्यात पहिले तुम्हाला दिसणार आहे यांचा वर्क, ज्याच्यामध्ये समजलं की ऑफलाईन क्वांटिटी पासून डिलिव्हरीपर्यंत जे काही सगळी प्रोसेस होते ती सगळी तुम्हाला या फॅक्टरीमध्ये मी आता दाखवणार आहे. So let's go. इथे आल्यानंतर मला तर जाणवलंय की भाई हा काय नॉर्मल print factory नाही आहे. सो हा जो एरिया तुम्हाला दिसतोय ना, हा पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग एरिया आहे आणि त्या साईडला वेअरहाऊस एरिया आहे, तो आपण नंतर बघूया. तिथे सगळा स्टॉक वगैरे पडलेला आहे. सो पहिले तर आपण इथून सुरुवात करूया. ह्या ज्या दोन मशीन्स आहेत त्याच्यामध्ये ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट होतं आणि तिकडे ज्या पण मशीन्स आहेत तिथे कलर प्रिंट होतं. आता मी मगाशी तुम्हाला जसं की सांगितलं होतं की हे जे ID cards आहेत हे इथेच प्रिंट होतात. मी तुम्हाला दाखवलं हे कलर प्रिंट आहेत आणि तिकडे ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट आहे. पण ते ही जी मशीन आहे तिथे हे ID cards print होतात आणि आपल्याला याची सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे.
या प्रकारे आम्ही ID card printing करतो. या ठिकाणी प्रत्येक कंपनीच्या जे असतील ते एम्प्लॉईज ID card आम्ही या ठिकाणी प्रिंटिंग करतो. त्याची ती मशीन आहे 45 मिनिटाला याच्यात 200 कार्ड जातात मिनिमम. मशीन आहे 3 स्टेपमध्ये आपल्याला जर काही स्टिकर प्रिंटिंग कटिंग करून पाहिजे असेल या मशीनवरती आपण त्याच्यावरती कट करू शकतो. सेल्फ कटिंग होते अशा प्रकारे.
हा जो एरिया आहे तो आहे डीजी प्रेस एरिया आणि हा जो एरिया तुम्हाला दिसतोय तो आहे post press area. Brochures, visiting card एवढंच नाही तर corporate gifts, onboarding kits and branded apparels, म्हणजेच ब्रँडला जे पण काही गोष्टी लागतात ना ते सगळं एकाच छताखाली. पण इकडचं सगळं तर बघितलंय, आता मी तुम्हाला दाखवणार आहे डीजी प्रिंट एरिया.
त्या साईडला मी जी दाखवली होती ना ती UV print होती आणि ह्या साईडला मी आता तुम्हाला जी दाखवणार आहे ना ती आहे स्क्रीन प्रिंट. या फॅक्टरीमध्ये तुम्हाला मिनिमम क्वांटिटीची रिक्वायरमेंट अजिबात नाही आहे. जर तुम्हाला एक सॅम्पल बॅच जरी बनवायचा असेल ना तरी ती तुम्हाला बनवून भेटेल. आणि ह्या सगळ्या प्रोडक्टची क्वालिटी ह्या आपल्या डेस्कवर येते. सगळ्या प्रोडक्टची क्वालिटी चेक होते आणि त्याच्यानंतरच आपण तिकडे पाठवून देतो. चेक झाल्यानंतर आपल्याला यायचं आहे ह्या एरियामध्ये, जिथे पॅकेजिंग होते आणि डिलिव्हरी सगळे सगळे होते. सगळ्यांचे वेगवेगळे सेक्शन्स आहेत, आता ते आपण बघूया. PrintStop मला वेंडर कमी आणि टीममेट जास्त वाटतो, because तो ब्रँडसाठी सायलेंटली काम करतो. आतापर्यंत मी तुम्हाला जे पण काही शॉर्ट्स दाखवले होते ते सगळे आपले मॅन्युफॅक्चरिंग एरियामधले होते, पण आता मी तुम्हाला दाखवणार आहे वेअरहाऊस एरिया. इथे सगळा स्टॉक आहे.
क्वालिटी चेक डिपार्टमेंटमध्ये जे पण काही डिफेक्टिव्ह पीसेस येतात ते वेंडरला रिटर्न जाण्यासाठी ह्या एरियामध्ये येतात. जर तुम्ही सुद्धा बिझनेस करता स्टार्टअप चालवत असाल तर प्रिंट स्टॉपला नक्की चेक करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नक्की प्रिंट स्टॉपला व्हिजिट करा.